आपण ज्या पद्धतीने या ठिकाणी भैयासाहेब आंबेडकरांचा फोटो दिसतो त्याचंही दर्शन करतो. दर्शन या शब्दामधून फार गर्भित अर्थ निर्माण होतो. दर्शन म्हणजे काय? आपण जेव्हा एखादी प्रतिमा पाहतो त्याचा स्पर्श आमच्या डोळ्याला होतो. काय स्पर्श होते? आता बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याकडे पाहिले, पाहिल्याच्या नंतर काय झालं? त्या मूर्तीच्या डोळ्याला स्पर्श होते. त्याच पद्धतीने भैयासाहेबाच्या प्रतिमेसमोर उभा राहिल्याच्या नंतर डोळ्याला स्पर्श होते. स्पर्श झाल्याच्या नंतर काय होते? स्पर्श झाल्याच्या नंतर वेदना येतात, एक आठवण येते आपल्याला. वेदना म्हणजे दुःख नाही बरं का, आपल्या मनामध्ये काय एक आठवण निर्माण होते आणि त्या आठवणीतून एक प्रज्ञा सूर्याचा वारसदार भैयासाहेब आंबेडकर यांचं जीवन पण डोळ्यासमोर येतो. निसर्गाने भैयासाहेबांना माफ केले नाही. निसर्गाने जन्मताच भैयासाहेबांना पोलिओचा आजार होता, भैयासाहेबांना पोलिओचा आजार होता. त्याच्यानंतर जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांचे हे जे लिगसी आहे हे जसं जसे मोठे होत गेले तसे तसे मग इथे जे आता शब्द वापरला मनुवादी व्यवस्थेने त्यांना खूप त्रास दिला. बरे, मनुवादी व्यवस्था कोण होती? त्याच्यात काय ब्राह्मण होते का? नाही. त्याच्यामध्ये काय ओबीसीचे होते का? नाही. मनुवादी व्यवस्थेच्या विचारांची लोक म्हणजे आमचीच लोक होते आणि आमच्याच लोकांनी सर्वात जास्त त्रास दिला. मग आमच्या लोकांनी त्रास तो कशा पद्धतीने दिला? आता बाबासाहेब आंबेडकरांच्या अवताभोवताल असणारे जे त्या काळातले असणारे लोक जी होती त्या लोकांना असं वाटत होते की बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर त्यांची जी लिगसी आहे ही भैयासाहेबांना नाही मिळाली पाहिजे आणि ते मिळू नाही म्हणून बाबासाहेब आंबेडकर हयात असताना, बाबासाहेब आंबेडकर हयात असताना ते दिल्लीला राहायचे. बाबासाहेब आंबेडकर कुठे राहायचे? दिल्लीला राहायचे. आणि त्याच्या भोवताल असणारा जो कार्यकर्त्यांचा आणि नेत्यांचा जो संघ होता, हे जे लिगसी आहे म्हणजे बाबासाहेबांच्या नंतर जे नेतृत्व मिळणार होते हे भैयासाहेब आंबेडकरांनाच मिळणार होतं. मग यांच्या चुगल्या करायच्या, आपल्या मराठी भाषेमध्ये सांगायचं म्हणजे त्यांच्या चुगल्या करण्याचे काम आमच्या ज्याला मनुवादी म्हणजे ना, आमच्यातल्या मनुवाद्यांनी हे काम बाबासाहेब आंबेडकरांकडे केलं आणि माईसाहेब आंबेडकरांनी भैयासाहेब आंबेडकरांचं पटणार नाही, त्याच्यामध्ये द्वेष निर्माण होईल एकमेकांमध्ये आणि या द्वेषातून मग आमचा फायदा होईल, म्हणजे त्या ठिकाणी असणाऱ्या राजकीय लोकांचा फायदा होईल, म्हणजे त्यांच्या घराची लिगसी चालली नाही पाहिजे. हे प्रयत्न सर्वात जास्त जर कोणी केले असेल तर आमच्यातल्या मनुवादी प्रवृत्तीच्या लोकांनी केले आणि ते दिसलंही आम्हाला.
आम्हाला ते दिसले. भैयासाहेब आंबेडकरांना आमदार झाले, आमदार झाले आणि त्याच्यानंतर वेगवेगळ्या चिठ्ठ्या बाबासाहेब आंबेडकरांना पाठवण्यात आल्या. सांगण्यात आलं, भैयासाहेब असे करतात, भैयासाहेब तसे करतात, तुमच्या नावाचा दुरुपयोग करतात. खरंच की काय? याचा परिणाम बाबासाहेबांवर कदाचित पडला नसेल, पण याचा परिणाम असा झाला, माईसाहेब आंबेडकर आणि भैयासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये दुरावा निर्माण झाला. या दुराव्याचा फायदा अशा पद्धतीने घेतला की इथे भारतीय बौद्ध महासभेचे द्वितीय अध्यक्ष म्हणून भैयासाहेबांना मंतव्य मिळवत असताना अत्यंत त्रास इथल्या लोकांनी दिलेला आहे. आणि ते फक्त इथल्या लोकांना म्हणजे का दुसऱ्या लोकांना का दुसऱ्यांना त्रास दिला का? आमच्यातल्या पुढारी लोकांनी इतका त्रास दिला. त्या संघर्षातून भैयासाहेब आंबेडकर हे भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष झाले. त्यातही त्यांचा एक डाव होता. एकदा राजकीय याच्यामध्ये नाही आले पाहिजे भैयासाहेब, कुठे गेले पाहिजे? धार्मिक चळवळीकडे गेले पाहिजे. त्या दृष्टीने त्यांना त्याच्यात फायदा पाहिला, त्याच्यात फायदा पाहिला. पण बाबासाहेब आंबेडकरांची जी धार्मिक क्रांती होती, कोणताही वडील आपल्या आयुष्याच्या काठावर आपल्याला सांगत असतो, तुला काय करायचं बेटा, तुला आता काय करायचं. बाबासाहेब आंबेडकर आपल्या मृत्यूच्या अगोदर, ते 6 डिसेंबर 1956च्या अगोदर सर्वात मोठी जर क्रांती जर कोणती केली असेल तर ती कोणती केली आहे? 14 ऑक्टोबर 1956, 14, 15, 16 या तिन्ही तारखेला बाबासाहेब आंबेडकरांनी काय दिले? आम्हाला धम्मदीक्षा दिली. हे म्हणजे शेवटचं सर्वात मोठं कार्य जे बोधिसत्वांचं आहे ते धम्मदीक्षा देण्याचं काम आहे. ते धम्मदीक्षा झाल्याच्या नंतर जेव्हा भैयासाहेबांच्या हे लक्षात आलं की आम्हाला अप्रत्यक्षपणे आम्हाला जर पुढे जायचं असेल आणि त्यांची लिगसी, त्यांची जर वारसा मला जर चालवायचा असेल तर भारतीय बौद्ध महासभेचं आपण अध्यक्षपद स्वीकारलं पाहिजे. आणि भारतीय बौद्ध महासभेचं अध्यक्षपद स्वीकारल्याच्या नंतर या देशातल्या किती राज्य आहेत आपल्या देशामध्ये? भारतामध्ये 28 राज्य आहेत. या 28 राज्यांपैकी जवळपास 21-22 राज्यामध्ये भैयासाहेब आंबेडकरांनी भारतीय बौद्ध महासभा नेऊन पोहोचवली. आणि भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांचे जे स्वप्न होतं, मला भारत बौद्धमय करायचा आहे, म्हणजे तो विज्ञानवादावर आधारित असणारा संपूर्ण समाज या देशातला प्रत्येक व्यक्ती हा विज्ञानवादावर आला पाहिजे. आणि त्या विज्ञानवादावर जाण्याचा जो मार्ग आहे हा बौद्ध धर्मातून जातो. हे जे बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं ते पूर्ण करण्यासाठी भैयासाहेब आंबेडकरांनी सर्वप्रथम जर कोणतं जर प्रशिक्षण घेतलं असेल तर भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून त्यांनी पंडित काय काश्यप नाव म्हणजे धारण केलं आणि अंगावर डोक्यावरती केस काढले, अंगावरती चिवर धारण केलं आणि 10 दिवसाचं प्रशिक्षण त्यांनी त्यांचे गुरु नाव आठवण झालं, त्यांनी म्हणजे प्रशिक्षण 10 दिवसाचं घेतलं आणि पहिल्यांदा स्वतः बौद्धाचार्य झाले, पहिल्यांदा स्वतः बौद्धाचार्य झाले आणि नंतर सर्वांना म्हणजे बौद्ध धर्माचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी बौद्ध धर्माची फळी निर्माण झाली पाहिजे म्हणून आज या रांजणगाव सारख्या एखाद्या खेड्यामध्ये, एक ग्रामीण भागामध्ये आमच्याकडे कमीत कमी 10 ते 15 बौद्धाचार्य निर्माण झाले. म्हणून आम्ही भैया साहेबांना काय म्हणत असतो, बौद्धाचार्याची निर्मिती, बौद्धाचार्याचे निर्माते. परंतु आम्ही बौद्धाचार्य झाल्यानंतर आमच्याही जबाबदाऱ्या वाढल्या. जसं भैयासाहेब आंबेडकरांच्या जबाबदाऱ्या वाढल्या होत्या त्याच पद्धतीने आमच्याही जबाबदाऱ्या वाढल्या. मग कोणती आमच्या बौद्धाचार्याची जबाबदारी आहे? त्यांनी बौद्ध धर्माचा अभ्यास केला पाहिजे, बौद्ध धर्माचा अभ्यास केला पाहिजे. आज तुम्हाला पुस्तकं खरेदी करून अभ्यास करण्याची गरज नाही. तुम्हाला अँड्रॉइड मोबाईल प्रत्येकाच्या जवळ आहे, आमच्या उपासिकांच्या जवळ आहे, तुमच्या जवळ आहे. तुम्हाला बौद्ध धर्माचा अभ्यास चांगल्या पद्धतीने करतो तेव्हा आपण आता जे एक शब्द वापरतो या ठिकाणी, कोणता वापरतो आपण? साप्ताहिक वंदना वापरतो. यानंतर आपण शक्यतो शब्दाचा वापर करत असताना साप्ताहिक धम्म संगायन आपण बदल केला पाहिजे ना. आणि धम्मसंगायन अतिशय उत्कृष्ट शब्द आहे. आणि धम्मसंगायन जेव्हा शब्द आम्ही वापरतो तेव्हा इथल्या बौद्धाचार्यांवर, इथल्या बौद्ध उपासक उपासिकांवर एक जबाबदारी येते. आम्ही धम्मसंगायनाचं बोलणार आहोत. आम्ही काय बोलणार आहोत? धम्मसंगायनाचं बोलणार आहोत. आणि ते बोलत असताना आव्हान जास्त न बोलता आपण धम्माची एक ओळख घ्यायची आणि त्याचं पूर्ण विश्लेषण करता आलं पाहिजे. दर रविवारी जेव्हा जेव्हा माझा बौद्धाचार्य या ठिकाणी येतो, जेव्हा जेव्हा बौद्ध उपासक उपासिका येतो आणि अपेक्षितपणे तुमचं नाव घेतले जाते, तरीही तुमची तयारी असली पाहिजे. आम्ही रविवारी बौद्ध वंदनेला जातो, बौद्ध संगायनाला जातो, हे डोक्यात असले तर त्याच्या अगोदर तुम्ही अभ्यास करून आलं पाहिजे. आणि तुम्हाला आठवण मला राहत नाही बरं आठवण, ते आम्हाला आठवण नाही राहिली तर एखाद्या कागदावरती लिहून आणा ते प्रसंग आणि त्या पद्धतीने तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करावा. भैयासाहेब आंबेडकरांच्या ह्या आजच्या या जयंतीनिमित्त आणि भारतीय बौद्ध महासभेचे आमचे कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांचाही आज वाढदिवस आहे. त्यांना खूप आयुष्य लाभो आणि भैयासाहेबाच्या या जयंतीच्या निमित्तानं आम्ही एक प्रण घेतलं पाहिजे, सगळ्या बौद्धाचार्यांना प्रण घेतलं पाहिजे. आम्हाला बोलताना सोपं वाटते बौद्धाचार्याचे जनक, पण बौद्धाचार्याचे जनक म्हणजे तुम्हाला बौद्धाचार्य झालेले आहात तुम्हाला बौद्ध धर्माचा अभ्यास करणं आहे. जिथं जिथं जेव्हा जेव्हा तुमच्या कामाच्या व्यापातून वेळ मिळतो तेव्हा तेव्हा तुम्ही बौद्ध धर्माचा प्रसार आणि प्रचाराचे शब्द तुमच्या तोंडात असले पाहिजे. कोणाच्या घरी चहा घ्यायला बसले तर सर्व बोलत बसले तुम्ही तर तिथं धम्माची चर्चा तुमच्या तोंडातून निघली पाहिजे. एवढं बोलून माझे मी दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद सर. या ठिकाणी आपले वरिष्ठ केंद्रीय शिष्य गौतमजी ढगे सर यांनी खूप असं सुंदर असं मार्गदर्शन या ठिकाणी केलंय. तर या ठिकाणी लागलीच वेळ झालेला आहे. आपल्याला या ठिकाणी जनरल मेजर सावते सर आलेले आहेत, त्यांचं आगमन झालेलं आहे. त्यांना या ठिकाणी.